उन्हाच्या झळा लागल्या की प्रत्येकाला फळांचा रस किंवा ज्यूस आठवतो. बाजारामध्ये जिथे मिळेल तिथे, बऱ्याच वेळा गाड्यांवर सुद्धा आपण ज्यूस पित असतो. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये अगदी 12 महिनेसुद्धा सीझनमध्ये न आढळणाऱ्या फळांचा ज्यूस मिळतो. हे नक्की असतं काय, हे आपण समोर पाहत आहात. हे मँगो ज्यूस हे पावसाळ्याच्या सीझनमध्ये आणलेलं आहे की याच्यामध्ये कशा पद्धतीने याचा साका पूर्णतः वरच्या भागात गोळा झालेला आहे आणि याच्यामधून एक प्रकारचं कुठंतरी केमिकल असेल हे बाहेर पडत आहे. अवघ्या 12 तासामध्ये या बाटलीमध्ये, सहज ठेवलेल्या बाटलीमध्ये हा झालेला बदल आपल्याला आता दिसून येईल. याच्यामध्ये अशा प्रकारच्या ज्यूसमध्ये, कृत्रिम ज्यूसमध्ये केमिकल्स घालून तो तयार केला जातो. याच्यामध्ये विशेषतः चुना जास्त प्रमाणात वापरला जातो, जो आपल्याला वारंवार सेवनाने हानिकारक ठरू शकतो. त्याचप्रमाणे फॉस्फेटसारखे द्रव्य, मॅग्नेशियमसारखे द्रव्य वगैरे वगैरे वापरले जातात. हे अतिशय घातक आहे. विषारी केमिकल्सने युक्त असलेले असा ज्यूस आपल्या घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपण देत असतो. पण हे एक उदाहरण म्हणून आपल्यासमोर आणत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला कधी ज्यूस किंवा फळांचा रस घेण्याची इच्छा झाली असेल तर आपण अशा पद्धतीने घरीच तयार करणे योग्य ठरेल.